नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं ksk dadus चॅनलवर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे ना, मी ना खूप वर्षापासून ब्लॉग करतो पण अजून माईक नाही घेतला. एक सध्या घेतला होता पण तो पण आता व्यवस्थित काम नाही करत आहे, म्हणून मी ना नवीन माईक मागवला आहे. हा बॉक्स आलेला त्याचा, पण याचा हा खूप मोठा, एवढा मोठा माईक नाही आहे तो. याचा नाही मी खोलला आहे तो सगळा. याच्यानं हा माईक आहे डॉट्स kero gorec kero gorec म्हणजे केरो गो रेकॉर्ड असा माईक आहे ह्यो. मला दाखवतो याच्याबद्दल सगळं. खूप ओपन बिपन करून मी सगळं दुपारचं झालं तर बघितलं सगळं, चार्जिंग वगैरे केली याला. आता तुम्हाला तुमच्यासमोर दाखवतो त्याच्यानं काय काय आहे. बॉक्स आहे ह्याचा, याच्यात दोन पीस आहेत. आता ड्युओ आणि made in P R C म्हणजे काय मला अजून समजलं नाही. मी बघते, गुगल करते काय ते हे कंपनीचं आहे. आणि ओपन वगैरे केलं तर मस्त आहे. हे खोललेलं मी नाही, परत ठेवले, दाखवते. हे आता याचं नाही काही लाईट नाही, याचं जाम स्क्रॅचेस दिसतं. हे बघ पहिलाशीच, हे काय समज नाही. जाऊ दे, हे पण मस्त आहे बाय. आता इथं लाईट ठेवायला पाहिजे ना, मी खोललं पण लाईट पण आहे नाही, फक्त चार्जिंगच्या वेळी दिसतं इथं लाईट. आता याची बॅटरी शंभर टक्के आहे. ती आहे, हे रिसिवर आहे जे मोबाईलला लावायचा. हे दोन माईक आहेत, हे मॅग्नेटिक क्लिप आहेत, असं निघतं नाही, असं चिपकतं. चांगला मॅग्नेट आहे एकदम, हे एक सेम. अजून काय आहे याचं नाही तर थांबा दाखवत आहे. एक चार्जिंग केबल आहे आणि दोन डेड कॅट आहेत. हे त्याच्यानं आता माईक टेस्ट करायला बाहेर जाऊ आपण. त्याला लावायचा ते माईक चालू करायचं नाही. हे यांना चाळीस आहे बी सी टाईप चार्जिंग आहे या माईकला. आता याचं केबल आहे, हे वायर काढतो मी, बघतो ते चार्जिंगची लाईट दिसते का नाही. अच्छा, आता दिसायला लागले. बोललो ना ते चार्ज ते नव्हतं ना. असे हे काढते, याला चार्जिंगला करते.
ते दोन्ही चार्जिंग होतं. तुम्हाला दोन तीन मिनटं दाखवतो मी, तर फुल झालं काय दिसतंय. चार्जिंग होतं नाही, याला चार्जिंगची काही गरज नाही. इथं पण सी टाईप आहे, म्हणजे जर मोबाईल आपण ह्याला लावला मोबाईलला तर याचे सी टाईपचे चार्जिंग घेऊ शकतो. एक चार्जिंग होतं आहे, मी एक बाहेर काढलं आहे. आता याला कनेक्ट केलं, इथं बी लाईट आहे त्याच्या, पण या मोबाईलला लावलं तुम्हाला दिसणार ना लाईटी. हे कनेक्ट झालं आहे. आता जो आवाज येत असेल ना ते या माईकमधून येत आहे, या माईकमधून आवाज येतो आहे. आता कसा येत आहे, चांगला आहे. याच्या आधी कसा येत होता ते पण सांगा. मी इथं माउंट करतो, थांबा. इथे मी क्लिक केलं आहे, त्या माझ्या नंतर चैन बी आहे, ती बी ते हे होत असेल. आवाज बघू कसा येत आहे. आता बाहेर जाऊन बी आपण बघणार आहोत त्याचा आवाज कसा आहे, कारण की मी जर मागवलेलं ना तर नॉईस कॅन्सलेशन याच्यावर काही लिहिलेलं दिसत नाही. तुम्हाला बाहेर जाऊन टेस्ट करायला लागेल काय नॉईस कॅन्सलेशन आहे नाही आहे व्यवस्थित. आता आवाज कसा येत आहे, बरं आहे का? तर आता ना माईक टेस्टला आलं, आता चालूच आहे माईकमध्ये, याच माईकमध्ये आवाज येतो पहिला चालू आहे ना, पण ना हॅलो का नाही स्टुडिओ आहे, इथंच टेस्ट करायला आलो माईक बरोबर. कारण दोन दोन दोन्ही पण कामं होतील, ते इथं साफसफाई पण होईल आणि माईकचं टेस्ट पण करून होईल. मी लावतोय इथे ना, या स्टँडला लावतोय, कामाची साफसफाई करून घेतो आहे स्टुडिओची. जे आई पेंट केले ना ते सगळी घाण जाईल. लावतो मी, बघू किती लांब किती लांब जाणार तुम्ही, तर हे करत बसन. वरती फॅन पण चालू आहे, नॉईस कॅन्सलेशन होते का ते पण बघू. चालू आहे का आता लावलाय. आता आरवा तिरवा काही बघित नाही, ज्याच्या राहत पण नाही ते स्टँड आहे ना त्याच्यावर राहत पण नाही. चालू करू साफसफाई आहे, वरती फॅन आहे, तर बघू याचं नॉईस कॅन्सलेशन काम करतंय. ते एक बटन दाबलं होतं चालू ना, माहिती बघा तुम्ही, मला आता तर लगेच नाही जमणार, करून घेते काम. बटन दाबलं मी नाही, चलतंय आपला काम. सहा महिन्याचे आलं असेल नाही तर सहा महिना सहा महिन्याचे तरी आलं असेल. आम धूळ झाले सगळी धूळ, पाणी आहे का नाही? आहे का पाणी? पाणी आता मी आता कपडा बी खराब केला, झाड मारून घेतो रे ते. बॉक्स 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 अचानक बल्ब पण आहे तो अजून मी लावला नाही. का हो नाही टाकला बॉक्स. हे तर मी घातलं होतं डिस्पेन्सर आहे हे पाण्याचं बॉ जाळते बी नाही आणि पाणी टाकून असं दाबून ते बी अजून वापरे नाही, वापरलंच नाही, कामच नाही. आता एवढं नाही. तर वरती फॅन बी चालू आहे, कसा आवाज येतो तुम्हाला कमेंट करून सांगा. आता गेलो असतो बाहेर करायला, पण प्रॉब्लेम आहे माझ्यासोबत आता कोण नाही ना, तर एकट्याला सगळं करायला लागतंय. पण मित्र मित्र असतात सगळे कामाला जातात, ज्याचे जाते हात ते पाईप का नाही ठेवला.
दिसतं का तुम्हाला व्यवस्थित काय चाललंय? त्याच्याशी झाडून नाही होणार मला वाटतं, नाही तर दुसरंच करावं लागेल. लांब गेलं बी आवाज बरोबर येते का माझा? जुळलेलं आहे बरोबर, दिसतं नसेल. याच्यानंतर रिबॉक मोड बी आहे, म्हणजे याचा आवाज घुमतंय. ते आता कसं चालू करायचा इन्स्ट्रक्शन पण नाही, बघितलं मी इंटरनेटवर, पण नाही माहिती कसं चालू होतं. नाही, माईक बंद झालं. आता ना कशी बिशी साफसफाई केली मी, बरोबर जायला का नाही बघा तुम्हीच. व्यवस्थित झाडून घेतलं आहे. फॅन बी आहे चालू होता, तरी बी तरी बी जाम गरम होते. फॅन खाली आवाज बघा कसं येतं. मगाशी ना मला वाटलं लाईट बंद आहे, पण काय लाईट बंद असताना बी चालूच असतं वाटतं. आता आवाज येते, काहीतरी मोड आहे तो, आता मला पण लक्ष नाही, बघायला लागेल काय आहे ते. चला आता नाही कोणाला तरी बघित आहे, लांब चालत जाऊन टेस्ट करू आपण. म्हणून मी तर इथं ट्रायपॉडला ट्रायपॉडला लावला आहे. आता अशीच चालत चालत जाऊ आपल्या गाडीपर्यंत. त्याचा आवाज येतो, रेंज नेटवर्क आहे, असं जावं लागेल ना. असं गेलो तर आवाज मला वाटतं बंद होईल. असं जाऊ ना, तर येते आवाज. जाम लांब आलो वाटतं, अशी तरी जाम लांब आलो गाडीपर्यंत. गाडीचं पण एक रिव्ह्यू करायचा म्हणा, कमेंट करून सांगा. गाडीचा तर कसं पाच हजार सहा हजार किलोमीटर जाईल तर आवाज आवाज त्याचा गाडीचा बी रिव्ह्यू करायचा आहे. तुम्हाला आवाज येते ऐंशी. माझं ना श्वासोश्वास झाडू मारून जाम दमले हो, त्याचा श्वास बी खुल्ला आहे. अजून लांब जाऊन बघित आहे, येते आवाज. कवरं लांब आहे. कपडे इग्नोर करा तुम्ही, डबा बी इग्नोर करा. येते का आवाज? हां, जाम भरपूर जाम पंधरा वीस मीटर अंतरावर असेल, मीटर तीन फूट लास्ट आतपर्यंत. ह्याच्या मागे गेलो तर ह्याच्याशी ढाकायचा. चला बघू आता, तुम्हाला समजेल आवाज येते का नाही. आणि आता घरात गेल्यावर समजेल आवाज येते का नाही. लॉक करू लय कामात घरा बी. आदर की ना मी रिलायन्स हे काय झालं, रिलायन्स डिजिटल आहे, जामच आवाज असतो ना, नाही जर क्लिअर आवाज आला ना तो माईक चांगला आहे. हा आता आवाज आहे, फॅन बिन चालू आहे, एसीचं जाम आवाज असतो, म्युझिक बी चालू आहे. कैसा आवाज येतो तुम्हाला सांगा जरा. येतो का आवाज? सायलेंट होते सायलेंट.
आता काय आहे ना, मी आमचे स्काय वॉक चालतं ऐरोलचे, अशी खालची गाड्या बी चालतात. आता तुम्हाला आवाज कसा येतोय तर तुम्हाला सांगा. जाम गाड्या तिथं बा, तुम्हाला दाखवत आहे बा, त्याच गाड्या आहेत, जाम गाड्या चालतात अशी. ॲक्च्युली मी वरतीच आहे, तर आहे बी मला जाम आवाज येत आहे गाड्यांचा. तर तुम्हाला आवाज कसा येतो माईकचा या? आता काय कोण आलं ना त्याच्या हातात माईक देत आहे, मी असं तत्पर लांब चालून जाऊन बघित आहे. ऊन जाम आहे, ऊन जाम आहे, भरपूर ऊन आहे. आदर की नाही मी त्याचा मो नॉईज मोड असेल, हे नॉईज कॅन्सलेशन मोड असेल, तर त्याचा मी आता ऑफ करतोय. बघा तुम्हाला आवाज कसा येतोय, मी सायलेंट होत आहे. हे ना आदर की एकेला भेटलाय, त्याच्यावर दिला ह्यो माईक. आता लांब जाऊन बघितलं मी त्याचा आवाज येतोय तुम्हाला. खाली गाड्या बी चालतात, त्याच्या बघित जाम आवाज येतोय खालती, मला तर जाम आवाज येतोय, तुम्हालाही येतात सर. मी आता ना त्याचं बटन जातो नॉईज कॅन्सलेशनचा, त्यावर बघा तुम्हाला सायलेंट होते का. बघा आता आवाज सांगा कसा येतोय, किती लांब जाईल, जाम लांब असेल ना मी आता. आता गाडीचा आवाज बी कमी जाईल होते. आता मला बी नक्की माहिती नाही बटन कसं काय आहे, कारण की याच्यान वेगवेगळे पद्धती आहेत. अजून मला ते शिकायचं आहे, कंच्या कोणाशी नॉईज कॅन्सलेशन होतं आहे, कोणाशी काय होतं मग नाही कवरे लांब आहे मी. कसं बिग सिग्नल झाला आहे, डिस्कनेक्ट झाला वाटतं, डिस्कनेक्ट झालेलं वाटतं, काय माहिती. मला लाईट दिसत होती पण जायला म्हणून. आता मी परत माईक जवळ जात आहे. मी आता बघा गाड्यांचा आवाज कसा येतोय. आता बघा, कर बंद कर. आता नाही हो फायनल रिव्ह्यू आहे. आणखी आता माझं सगळं टेस्ट करून झालं, परफेक्ट कॅमेरा आहे, असं काही हे नाही का खराब आहे काय नाही, हाय ठीक आहे, व्यवस्थित आहे. पण एकदम जी नॉईस कॅन्सलेशन पाहिजे तशी काही नाही. आता माझं समजलं आहे, जसं ऑन आहे ना तो माईक, त्याची लाईट आहे या दोन्ही, तर नॉईस कॅन्सलेशन ऑन आहे. आणि मला माहिती नव्हतं तो ते सुरुवातीला येत नॉईज कॅन्सलेशन ऑनच्या जागी मी ऑफ करायचो, ऑफच्या जागी ऑन करायचो. आता फायनल म्हणून समजला आहे माईक. मी आता मी फायनल सांगते, ठीक आहे, व्यवस्थित आहे. मला व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा. आणि व्हिडिओ यासाठी लावला आहे की याच्याच नाही आवाज कसा आहे ते बघू म्हणून फायनल. Okay bye. आणि याचं जर पाहिजे असेल कसं लिंक प्रोडक्ट तुम्हाला पाहिजे असेल मी देते डिस्क्रिप्शनला लिंक, घ्या, तुम्हाला आवडेल आवडेल. कितीचा घेतला मी, अडीच हजार रुपयाचा आहे.